नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, रेवा ही अभिच्या तावडीतून सुटून घरी आलेली असते. तेव्हा आता ती अक्षयला म्हणते, अक्षय मी पुन्हा आली, कर ना आता माझ्याबरोबर लग्न, चल ना आपण लग्न करूया. तेव्हा आई आजी म्हणतात की थांब रेवा, आता हे लग्न नाही होऊ शकत, तुझं आणि अक्षयचं लग्न मोडलंय. तेव्हा रेवाला धक्काच बसतो. तर इकडे आता घरातील सर्वजण रेवाला खूप वाईट नजरेने पाहू लागतात, कारण तिच्यामुळे पार्वती निवास रस्त्यावर येणार आहे हे सगळ्यांना कळालं आहे. त्याच्यावरचा मालकी हक्क हा रेवाच्या आईकडे गेला आहे. तर आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा रमा आता बाहेर अक्षयला भेटते आणि सांगण्याचा प्रयत्न करते की अक्षय, तुला कितीही काही झालं तरी रेवाबरोबरच लग्न करावं लागणार आहे. जर तू रेवाबरोबर लग्न नाही केलं तर हा पार्वती निवास हा त्यांच्या तावडीत जाईल आणि आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. तेव्हा आता एवढी मोठी परिस्थिती निर्माण झाली आहे. मग अक्षय म्हणतो की असं काय झालं की मी रेवाबरोबर लग्न करायला पाहिजे. तेव्हा तर रमाला आठवतं की जान्हवी आणि आनंदकडून तिला कळालं होतं की रेवाच्या आईने जुगारात शशिकांतला हरवले आणि सर्व प्रॉपर्टी बळकावली आहे. ती आता ते सांगत असते की लग्नाला एवढे लोक आले होते, पण तिथे आई आजीने हे लग्न मोडलं आणि शशिकांतने सुद्धा खूप राडा केला. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अच्छा, ह्या माणसामुळे असं झालं आहे का, थांब आता मी सोडणार नाही या माणसाला, मी जातो आत्ताच्या आता आणि ह्या माणसाचा सूड घेतो. तेव्हा आता प्रेक्षकांनो, अक्षय शशिकांतला कशा प्रकारे बदला घेणार आहे हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.